नमस्कार शेतकरी मित्र, चंद्रकांत सुखटणकर. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा मल्टीप्लायरसाठी मी नेहमी नंबर सांगतो. हा व्हिडिओ आहे बारा जुलै बारा जुलै दोन हजार पंचवीसला मल्टीप्लायरचा वापर करताना आढाव्यांच्या शेतातील हा व्हिडिओ आहे. कपाशीसाठी यांनी मल्टीप्लायर वापरलेला आहे. तर मी हा व्हिडिओ आधीही रेकॉर्ड करून टाकलेला आहे यूट्यूबवरती आणि मी त्यावेळेला बोललो होतो की ही पहिली फवारणी आहे मल्टीप्लायरसाठीची. तर तुम्ही आता हा व्हिडिओ बघून घ्या. माझ्या प्लेलिस्टला हा व्हिडिओ दिसेल तुम्हाला
आपण मल्टीप्लाय वापरत आहेत.
मल्टीप्लायर वापरताना. पाठीमागे तुम्हाला शेत दिसतच असेल.
उलट फोडले पण फोडताना.
आणि मित्रो, आज तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आधीचा व्हिडिओ जो तुम्ही बघितला त्यावेळेला तो फवारणी होण्याच्या आधीचा व्हिडिओ होता आणि आता तीच कपाशी बरोबर एक महिन्यानी बारा जुलै आणि आज चौदा ऑगस्ट, बरोबर एक महिना दोन दिवस म्हणजे साधारण बत्तीस ते पस्तीस दिवसामध्ये या कपाशीच्या मध्ये फुटवे बघा, यांचा पानाचा आकार बघा, यांचा रंग बघा आणि एकूणच कपाशीची झालेली वाढ बघा. हा बदल आहे फक्त एक महिन्यामधला. मित्रो, मल्टीप्लायर शेतकऱ्यांचा दोस्त आहे. तुमच्या घरापर्यंत प्रॉडक्ट पोहोचवतो. स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास ठेवा. मल्टीप्लायर खूपच ताकदवान आहे. त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस बावन्न सतरा सत्तर वीस सहा नऊ सहा नऊ ब्याण्णव चंद्रकांत सुखटणकर. प्रत्यक्ष अनुभव हेच आमचं काम, शेतकऱ्यांचा फायदा हेच मिशन ऑर्गॅनिक भारत. संपूर्ण भारतातली शेती सेंद्रिय व्हावी एवढा एक आणि एकाच उद्देश. बघा वापरून, कॉल करा मला मल्टीप्लायरसाठी. धन्यवाद मित्रांनो. आणि आवडलं तर नक्की लाईक करा. तुम्हाला काही वाटलं कमेंट्समध्ये स्पष्टपणे लिहा. धन्यवाद मित्रांनो.